हां, काय भजी झालेली आहेत. भज्याचा वास आला ना की असं वाटतं पाऊस पडायला लागला की काय, कारण भजी आणि पावसाचं कॉम्बिनेशन म्हणजे विचारू नका. असली भारी भजी झालेली आहेत, मस्त वरून खुसखुशीत आतून मौसूद भजी, सोबत यावर ही तळलेली मिरची, एक पाव पाहिजे आणि असा कटिंग चहा, याच्यापेक्षा अजून काय पाहिजे. आणि आज आपण ही बघा गाडीवर मिळतात ना तशीच वरून खुसखुशीत आतून मौसूद भजी करतोय. आणि इथं तुम्हाला भजी दांडरल्यासारखी होणार नाहीत, घट्ट होणार नाहीत, चपटी होणार नाहीत, यासाठी बऱ्याच टिप्स सांगणार आहे. शिकायची रेसिपी तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडला तर लाईक करायला विसरू नका. नमस्कार, सरिताच्या स्वयंपाकघरात म्हणजेच आपल्या सरिताज किचनमध्ये आज आपण फूड बिझनेस सिरीजचा अजून एक भाग करतोय. त्यामध्ये आपण करणार आहोत गोल भजी. गाड्यावर मिळतात ना ती गोल भजी. आता गाड्यावर दोन तीन प्रकारची भजी मिळतात. कांदा भज्यांमध्ये जी कुरकुरीत कांदा भजी असतात ना, ज्याला khekda bhaji पण म्हणतात, ती एकदम कुरकुरीत असतात, ज्यामध्ये कांद्याचं प्रमाण जास्त असतं आणि बेसन कमी असतं. आणि जी गोल भजी असतात त्याच्यामध्ये बेसनाचं प्रमाण आणि कांद्याचं प्रमाण बऱ्यापैकी एकसारखं घेतलेलं असतं आणि ती भजी एकदम अशी मोठी टम्म फुगलेली मऊसूत होतात. वरून हलकी खुसखुशीत आणि आतून एकदम सॉफ्ट गोल भजी गाड्यावर मिळतात ना अगदी तशी, त्याच्यासोबत तळलेली मिरची, आहा. आणि इथं आपण बरोबर दहा प्लेट, दहा ते बारा प्लेट भजी कशी करायची त्याचं प्रमाण बघतोय, कारण फूड बिझनेस सिरीज आहे. तुम्हाला जर प्रमाण घ्यायला अडचण येते तर इथं मी दहा लोकांचं प्रमाण सांगणार आहे, त्यामुळे तुम्ही वजनी प्रमाण वापरा. पण तुम्हाला घरगुती स्वरूपात कमी करायचे आहेत तर कपचं प्रमाण अर्ध करून वापरा. सगळ्यांच्या सोयीचा व्हिडिओ आहे, त्यामुळे व्हिडिओला लाईक नक्की करा. रेसिपीला सुरुवात करूया. आता आपण यासाठी लागणारं साहित्य बघतोय. वजनी प्रमाण, कपचं प्रमाण दोन्ही बघणार आहोत. पहिल्यांदा वजनी प्रमाण काय लागणार आहे ते सांगते. बेसन घेतलं आहे सहाशे ग्रॅम, त्यासाठी अर्धा किलो कांदे म्हणजे पाचशे ग्रॅम कांदे घेतलेले आहेत. आपल्याला लागणार आहे अर्धा कप चिरलेली कोथिंबीर, दोन चमचे तांदूळाची पिठी, पाच ते सहा चिरलेल्या हिरव्या मिरच्या, एक चमचा ओवा, चवीपुरतं मीठ आणि थोडासा सोडा. वजनी प्रमाण बघितलं, आता कपचं प्रमाण काय असणार आहे ते बघूया. कपच्या प्रमाणात आपल्याला लागेल सहा कप बेसन, पाच ते सहा मध्यम आकाराचे कांदे, अर्धा कप बारीक चिरलेली कोथिंबीर, दोन चमचे तांदूळाची पिठी, पाच सहा हिरव्या मिरच्या, एक चमचा ओवा, चवीपुरतं मीठ आणि थोडासा खाण्याचा सोडा. तर इथं आपण जे साहित्य घेतलं त्याची आपण तयारी करून घेतली आहे. कोथिंबीर मिरची तर आपण आधीच चिरली होती. जो कांदा आपण घेतलेला आहे त्याला आपण एकदम बारीक चिरायचा, म्हणजे भज्यासाठी कांदा असा छान चौकोनी चौकोनी बारीक चिरला की असा तो छान लागतो, खूप जास्त दाताखाली किंवा दातामध्ये अडकल्यासारखा होत नाही, त्यामुळे कांदा बारीक चिरायचा. आता इथं मी तुम्हाला दहा लोकांचं प्रमाण सांगितलं, पण करताना मी अर्ध अर्ध सामान वापरून साधारण एक पाच ते सहा प्लेट होतील एवढी भजी मी करून घेणार आहे. तर सगळं सामान समजा तुम्ही वजनी घेताय तर मी सगळं अर्ध अर्ध करून घेतलं आहे. तर आता सुरुवात करूया. आता एक मिक्सिंग बोल घेतला आहे, त्यामध्ये घेऊया बेसन. बाकीचं सगळं साहित्य घालू. ओवा घालायचा आहे, अर्धाच ओवा घातला कारण आपण अर्धच पीठ घेतलं आहे. चवीपुरतं मीठ घालायचं, हिरवी मिरची घालायची किंवा तुम्ही मिरची उशिरा घातली तरी चालेल. घेतलेल्या कोथिंबीरीपैकी अर्धी मिरची घालूया, तांदळाचं पीठ आणि कांदा. सोडा सोडून आपल्याला सोडा सोडून कसं ना सोडा <laughs> सोडा सोडून आपल्याला सगळं साहित्य यामध्ये घालायचं. आणि आता लगेच पाणी घालायचं नाही. गाड्यावर जेव्हा जे भजी करतात ना त्याची चव घरच्यापेक्षा वेगळी का असते, कारण आधी याला चांगलं मळून घेतलं जातं. आणि हे मी असंच सांगत नाही आहे, आमच्याकडे हॉटेल होतं, म्हणजे माझ्या लहानपणी माझे आजोबा, माझे वडील, माझे काका, माझी आजी अशा पद्धतीने भजी करायची. त्यामुळं आमच्या घरामध्ये भजी खायची असतील ना तर आमच्याच पद्धतीने आम्हाला आवडतात आणि तीच पद्धत मी आज तुमच्यासोबत शेअर करते. फक्त काय करायचं हे बघा, असं छान याला चुरून घ्यायचं, म्हणजे सगळे फ्लेवर्स या बेसनामध्ये चांगले मिसळले जातात. तर हे बघा, याला मी दोन तीन मिनिटं मस्त चुरून घेतलं आहे. याने काय होतं, असा कांद्याचा रस रिलीज होतो, कोथिंबिरीचं फ्लेवर रिलीज होतो आणि भजी भारी लागतात. आता आपण काय करूया, थोडं थोडं पाणी घालायचं आणि याला सरसरीत मळायचं. जर तुम्ही हे पीठ खूप जास्त घट्ट केलं ना तर भजी घशामध्ये दाटल्यासारखी होतात आणि अगदीच खूप पातळ केलं तर मात्र भजी चपटी होतात आणि अगदी अशी चवीला पण चांगली लागत नाहीत. त्यामुळे थोडं थोडं पाणी घालायचं, सरसरीत मळायचं. तुम्हाला समजा वाटतंय सगळं पीठ पटकन संपणार आहे तर अगदी पाहिजे तशी कन्सिस्टन्सी करा, पण तुम्हाला वाटलं की पीठ खूप वेळ तसंच राहणार आहे, ते पातळ होऊ शकतं, तर मग थोडंसं घट्ट ठेवा, ऐनवेळी पाणी घालून कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करा. थोडं थोडं पाणी घालू, याला मळून घेऊ. तर हे बघा, पीठ आपण मळून घेतलं आहे. बऱ्याच जणांना वाटतं हे सरसरीत आहे म्हणजे भज्याचं पीठ झालं, पण हे बघा असं नाही. भजीचं पीठ कसं असावं, असं सरसरीत की आपण तोडलं की असा पटकन पडला पाहिजे. हे बघा, हे जसं चिकटून राहते, असं आरामात पडते. याला अजून पातळ करूयात. इतकं घट्ट ठेवलं तर डेफिनेटली भजी घशामध्ये दाटल्यासारखी होणार. पुन्हा थोडं थोडं पाणी घालू आणि याला ॲडजस्ट करू. मी शेवटी सांगेन ना मला एकूण किती पाणी लागलं. तर हे बघा, आपलं हे पीठ मस्त भिजवून झालेलं आहे आणि हे अगदी परफेक्ट कन्सिस्टन्सीवर आलेलं आहे. आता हे ओळखायचं कसं, पीठ हातात घ्यायचं आणि याला असं सोडलं की पटापट भजी पडत आहेत. याचा अर्थ आपलं पीठ तयार झालेलं आहे, भजी करायला घेऊ. आता तुम्हाला जर सोडा न घालता भजी करायची आहेत, शक्यतो गाडीवर जी मिळतात त्यामध्ये सोडा असतोच, काही काही जण तर अतिप्रमाणात सोडा घालतात, सगळं ते असं चव लागते त्याची, पण प्रमाणात सोडा पडणं गरजेचं आहे. तुम्हाला जर सोडा न घालता करायची आहेत तर तेल कडकडीत तापवा आणि एवढ्या प्रमाणासाठी आपण अर्ध प्रमाण घेतले ना तीन कपाचं, म्हणजे आधी सहा कप म्हणाले होते, तीन कपाचं प्रमाण घेतलं आहे. एका कपाला एक टेबलस्पून असं एकूण तुम्ही जेवढे कप घेतलाय तितकं टेबलस्पून कडकडीत तेलाचं मोहन याच्यात ॲड करा. सोडा घालण्याची गरज पडणार नाही, पण सोडा घातल्यावर अजून मऊ होतात, त्यामुळे आपण घालतोय सोडा. तर इथं मी पाव चमचा सोडा घेतलाय, यापेक्षा जास्त घालू नका एवढ्या प्रमाणाला. याला मिक्स करूया. सोडा याच्यात घातला की याला चांगलं फेटून घ्यायचं आहे. आपण फक्त सगळं मिसळण्या मिसळतो, पण त्याहीपेक्षा महत्त्वाचं याला चांगलं फेटून घेणं आहे. ते फेटून घेतलं की भजी छान होतील. आपण याला जितकं चांगलं फेटतो तितकी भजी अशी छान फुगतात आणि मऊसूत होतात. हे बघा, याला आपण छान फेटून घेतलंय, भज्याचं पीठ तयार झालंय, भजी तळायला घेऊ. आता भजी तळण्यासाठी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलंय. या भज्यांना असे मोठे असतात ना, त्यामुळे तेल भरपूर असावं कढईमध्ये. आता ते करावंच लागणार आहे. आणि हे आपलं सरिताज किचनचं लाकडी घाण्याचं तेल आहे, जे शुद्ध पारंपरिक आहे, कोणतेही केमिकल्स यामध्ये आपण वापरत नाही. एकदा जरूर वापरून बघा. ऑर्डर करण्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आता पहिली चूक कुठं होतं सांगते. जेव्हा आपण भजी करतो किंवा कोणताही पदार्थ तळत असतो, तेल जर व्यवस्थित तापमानावर नसेल तर तो पदार्थ तेलामध्ये असा विरघळतो, खूप मऊ होतो, तेल ओढून घेतो. अजून काही आता तेल कसं तापलं, बरेच जण मला म्हणतात की आम्ही सेम प्रोसेस फॉलो केली पण झालंच नाही. आता इथं मी तुम्हाला दाखवते, पिठाचा छोटा गोळा टाकला, हे बघा तो खालीच बसलेला आहे आणि अगदी हळूवार बबल्स येतात. याचा अर्थ तेल अजून पाहिजे तसं तापलेलं नाही, त्यामुळं अजून थोडंसं तेल तापून द्यायचं आणि मग भजी तळायला सोडायची. आता पुन्हा एकदा चेक करूयात. माझ्या मते तेल व्यवस्थित तापलं आहे. पिठाचा गोळा टाकायचा. हे बघा, आता मात्र किती फास्ट बबल्स येतात, याचा अर्थ तेल आपलं व्यवस्थित तापलेलं आहे. याला थोडंसं असं केलं की टुनकन तो वर येतो. आता तेल व्यवस्थित तापलंय. भजी सोडताना गॅस मोठा ठेवायचा, कारण या पिठात खूप पाणी आहे की नाही, तर त्या पाण्यामुळं तेल थंड होऊ शकतं, म्हणून गॅस मोठा ठेवायचा आणि गोल गोल भजी सोडायची. अशी भजी सोडताना शक्यतो एक एक भजी एका वेळी घ्यायची आणि सोडायची. तुम्हाला प्रॅक्टिस असेल तर अशी एका वेळी चार पाच भजी सोडू शकता. गॅस कमी ठेवायचा नाही भजी सोडताना, मोठाच ठेवायचा आणि मावतील एवढी गोल भजी सोडून घ्यायची. चला, प्रमाणापेक्षा भजी जास्त सोडू नका, नाहीतर पुन्हा तेलाचं तापमान कमी होईल आणि भजी नीट तळली जाणार नाहीत. आता साधारण एक अर्ध्या एक मिनिटांनी गॅस मोठाच आहे, भज्यांनी बघा असा आकार धरलाय आणि भजी अशी वर आली, याचा अर्थ भजी थोडीशी सेट झालेली आहे. आता आपण गॅस एकदम कमी करायचा आणि मग यांना असं गोलगोल फिरवत तळून घ्यायचं. इथून पुढे मात्र गॅस कमी करायचा. तर मंद आचेवर एक तीन चार मिनिटं यांना तळून घेतलं आणि हे बघा भजी अशी छान खरपूस रंगावर तळली गेलेली आहेत. वरून अशी खरपूस आणि आतून एकदम मऊसूद भजी. आता ही आपण मध्यम आकाराची भजी केलेली आहेत. या आकाराची भजी असतील तर एका प्लेटमध्ये दहा ते बारा भजी देतात आणि याहून मोठीसुद्धा काही जणांकडे करतात तर एक आठच भजी दिली जातात. भजी मस्त तळली गेलेली आहेत आणि प्रत्येक भज्याने वेगवेगळा आकार धरला आहे. हे बघा, म्हणजे लहानपणी आपण करतो ना की जेव्हा भजी आपण तळतो त्यावेळी प्रत्येकाला एक वेगळा आकार येतो. लहानपणी पण आम्ही असा गेम खेळायचो. तुम्ही कधी असा गेम खेळलाय का कमेंटमध्ये नक्की सांगा. चला गप्पा होतीलच, भजी तळून झाली, काढून घेऊया. चला तर आपली सगळी भजी तळून झालेली आहे. जेवढं प्रमाण मी सांगितलं त्याच्या अर्ध्या प्रमाणामध्ये केली. जवळपास चार ते पाच प्लेट भजी तयार झाली आहेत. पंचावन्न छोट्या साईजची, एका प्लेटमध्ये दहा, पाच प्लेट भजी. आता भजी मस्त झालेली आहे, त्याच्यासोबत तळलेली मिरची असेल तरच, नाहीतर त्याला अर्थ नसतो. त्यामुळे मिरची तळूया. मिरचीची पोटं चिरून घ्यायची, देठ काढायचं नाही. तेल तापलेलं आहे, झाऱ्यावर मिरच्या घ्यायच्या आणि तळायच्या. गॅस कमी ठेवायचा आणि मिरची फोडून घ्या बरं का, नाहीतर अंगावर उडते. तर हे बघा मस्त मिरची तळून झालेली आहे, पांढरे डाग आले. गरम गरम मिरची, मिरची गरम असतानाच त्याच्यावर घालायचे मीठ, टॉस करायचं आणि तळलेली मिरची झाली. गरमागरम वरून हलकी खरपूस आणि आतमध्ये एकदम लुसलुशीत अशी गोल भजी, त्याच्यासोबत तळून मीठ लावलेली मिरची. आवडत असेल तर पाव घेऊ शकता. आणि याच्यासोबत अजून काय हवं, चहा. आहा, यापेक्षा अजून काय पाहिजे. तर अशा प्रकारे आज आपण इथं गाड्यावर मिळतात तशी गोल भजी कशी करायची ते बघितलं. आतमध्ये ती कच्ची राहू नये म्हणून काय करायचं, वरून छान खुसखुशीत व्हावी, दांड दांडरल्यासारखी होऊ नयेत म्हणून काय करायचं, या सगळ्या गोष्टी बघितल्या. तुम्ही सुद्धा इथं सांगितलेल्या टिप्स वापरल्या, प्रमाण जर व्यवस्थित घेतलं तर याच पद्धतीने तुम्ही परफेक्ट भजी करायला शिकाल. आता इथं जे प्रमाण घेतलं ते मी तुम्हाला जे दहा प्लेटचं सांगितलं ते तर तुम्ही घेऊच शकता, पण तुम्हाला कमी प्रमाणामध्ये घ्यायचं आहे तर जे मी सगळं अर्ध अर्ध करून घेतलं तसं केलं तरी पण चालणार आहे. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, जर फूड बिझनेस करायचा आहे तर प्रॉफिट कसं काढायचं. तर जेव्हा तुम्हाला कुठलाही बिझनेस करायचा असतो, खास करून पदार्थ विक्रीसाठी, तर जितका खर्च होतो त्याच्या पन्नास ते सत्तर टक्के या ॲव्हरेजमध्ये तुम्ही प्रॉफिट ॲड करायचं. म्हणजे उदाहरणार्थ तुम्हाला दोनशे रुपये खर्च होतो, या खर्चामध्ये फक्त साहित्य धरून चालत नाही, इलेक्ट्रिसिटी, पेट्रोल, पार्सल करायचं आहे तर त्याचा खर्च, तुमचं दुकान आहे तर त्याचं भाडं दिवसाचं किती येतं वगैरे वगैरे सगळ्या गोष्टी कॅल्क्युलेट करायच्या. काही गोष्टी अंदाजे धराव्या लागतात, अगदी एक्झॅक्ट फिगर सांगता येत नाही. या सगळ्याचा एक अंदाज काढायचा. समजा दहा प्लेट भजी करण्यासाठी तुम्हाला दोनशे रुपयांचा खर्च येतो, याचा दोनशे रुपये टोटल खर्च आला, त्याच्या पन्नास ते सत्तर टक्क्यांपर्यंत प्रॉफिट. समजा तुम्ही साठ टक्के प्रॉफिट लावताय तर दोनशे रुपये खर्च आला, त्याचं साठ टक्के म्हणजे एकशे वीस रुपये, दोनशे प्लस तुमचं प्रॉफिट एकशे वीस, असं एकूण किंमत होते तीनशे वीस रुपये. म्हणजे समजा दहा प्लेट भजीची किंमत तीनशे वीस रुपये होती, म्हणजे एक प्लेट तुम्ही बत्तीस रुपयांना, पण राऊंड फिगर एकतर तीस किंवा पस्तीस करू शकता असं, कारण तुम्ही पाव वगैरे पण ॲड करता ना त्यामध्ये, त्यामुळं. तर अशा प्रकारे आज आपण इथं प्रॉफिट कसं काढायचं, उत्तम गाडीवर मिळतात तशी भजी कशी करायची ते बघितलं. सगळ्या टिप्स फॉलो करा, तुम्ही सुद्धा परफेक्ट करायला शिकाल. तर I hope आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आवडला तर लाईक करा, काही शंका असतील तर बिंदास कमेंट्समध्ये विचारा, मी उत्तर देण्याचा प्रयत्न करेन. पुन्हा भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.